आज होत असलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे अध्यक्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होलका विद्यापीठ सोलापूरचे कुलगुरू प्रकाश महानोर सर आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार माझे खास स्नेही विजय कुमार देशमुख कथा मालक उपस्थित असलेले माजी आमदार आदरणीय ॲडव्होकेट रामानी रूपकुमार नानजी पाटील देवकाते पुणे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक त्याचबरोबर काँग्रेस कमिटीचे शहराचे अध्यक्ष चेतन मरोटे बाळासाहेब शेळके समर्थ मोठे सनी देवकाते अक्षय वागसे सुजित खुर्द सचिन हके आबा मिटकरी गणेश गावडे रवी लोमटे नरेंद्र काळे शहराध्यक्ष बी जे पी भी, नगरसेविका रोहिताई तळवळकर मनिषाताई माने समाजसेविका दामाजी सहकारी कारखान्याचे व्हाईस चेअरमन तानाजी खरात महाराष्ट्र केसरी समाधान घोडके ज्यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे असे अॅडव्होकेट शंकर पैलवान नरोटे आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित असलेले सर्व व्यक्ती पत्रकार आणि छायाचित्रकार माझ्या अगोदर सगळ्यात सरांनी भाषण केलं आणि निश्चित स्वरूपामध्ये सोलापूर शहरामध्ये हा कार्यक्रम होत असताना शंकर नरोटे आणि त्यांचे सहकारी आले आणि मी पंढरपूरला तारीख दिली होती आणि त्या अनुषंगाने आज सोलापूर मध्ये येणार होतो आणि म्हणले आम्हाला सोलापूर मध्ये दिली आपणही बहुसंख्येने उपस्थित राहिला आणि सत्कार समारंभ आयोजित केला आर जे आपण देखील आमचा सर्व इतिहास सांगितला खर तर वास्तविक पाहता जे सांगितलं तेच खऱ्या अर्थाने महत्त्वाचं आहे कोणी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये सर्वोच्च स्थानावरती गेल्याच्या नंतर त्याचा आदर्श त्याचा संघर्ष त्याची मेहनत आणि त्या दिशेने आपल्याला आपलं काय करता येईल का याच्यासाठी सत्कार समारंभ असतो आता फितर व्हायचं तो झालोच आहे मी काय तुमच्याकडे शिफारस मागायला आलो नव्हतो ते चला शिफारस करा काहीतरी होतय का बघा अशी शिफारस करायला आलो नव्हतो परंतु समाज जीवनामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना जी आपल्याला जबाबदारी मिळालेली आहे ती जबाबदारी खऱ्या अर्थानं आपली स्वतःची नसून ती सर्वाची आहे ही भूमिका घेऊन या सरकार समारंभाला मी आणि म्हणून साठी शेवटी रक्तामध्येही लागत व्रत हाती घेतल्याच्या नंतर अनेक संघर्षाला सामोरं जात असताना खर तर वास्तविक पाहता अलीकडच्या कालखंडामध्ये चांगलं काम करणं म्हणजेच आपल्याला यश मिळेल असं काही नसत त्यामुळे मालकांनी काहीतरी सांगितलं की आम्हाला जिल्ह्याला मंत्री बघायला मिळत नाही तुम्ही तरी बरं झालं बघायला मिळाले पण मी मंत्री नाही मी सभापती आहे त्यामुळे मी सगळ्या आमदारांचा सभापती आहे त्यामुळे आता तुम्ही तर माझ्या जवळचे मित्र आहात तर स्वभाव आम्ही दोघे राज्यमंत्री बरोबरच होतो पण मी चौदा ते एकोणीसच्या मंत्रिमंडळामध्ये एकमेव असा होतो कि राज्यमंत्र्याचा मंत्री झालो कॅबिनेट मंत्री झालो पण कधीतरी समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सुद्धा नेहमी करता आग्रही राहिलो सोलापूर विद्यापीठ हे फक्त आपल्या जिल्ह्याच्या मर्यादित विद्यापीठ आहे बाळासाहेब शेळकेंनी त्या संदर्भामध्ये सांगितलं कुलगुरु महोदय देखील या ठिकाणी उपस्थित आहेत अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता तत्कालीन मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे असल्यापासून या जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री विजय सिंह मोहिते पाटील असल्यापासून हा, हा प्रश्न प्रलंबित होता आपल्या महापालिकेने ठराव केला आपल्या जिल्हा परिषदेने के ठराव केला आपल्या सगळ्या पंचायत समितीने ठराव केला नगरपालिकेने ठराव केला सगळ्या पक्षांनी ठराव केला तरी पण सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक आयल्या दिवशी होळकर नामकरण करण्याचा प्रश्न प्रलंबित होता पण मी मंत्री झाल्याच्या नंतर हा प्रश्न पुन्हा एकदा अरणीवाला आणि तो निकालात काढण्याचं भाग्य मला मंत्रिमंडळाचा सदस्य मिळालं आणि एकट्याचा माझं श्रेय नाहीये आपल्या सगळ्या सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्या लोकांचा श्रेय त्यामुळे सगळे नावं घेतली पण ज्या वेळेस पुण्यश्लोक अहिल्याजी होळकरांच्या विद्यापीठाला नाव दिल्यानंतर चेतन नाव सांगितलं लोग येतो त्यावेळेस आपला गुरु भरून आणल्याशिवाय राहत नाही अशा पद्धतीचे प्रश्न ज्या वेळेस आपण लोकशाही सरकारमध्ये जातो तर प्रश्न सुटले पाहिजे त्याच्यासाठी काम करायचे तुमची आमची सर्वांची मागणी होती गणेश लोक ती होळकरांची जयंती ही शासनाच्या वतीने झाली पाहिजे आपण केली सतरा साली आणि म्हणून साठी हे काम करत असताना समय सूचकता अचूक नेम धरण्याची मानसिकता आणि नेमकं का वातावरण काय हे आपल्याला कळलं पाहिजे तुम्ही म्हणता हे कसं ते असं आहे कि औरंगाबादच नामकरण करायला चाळीस वर्ष लागली पण अहमदनगरचं नामकरण करायला फक्त सोळा महिने लागले अहमदनगरचं नाव आपण आईला नगर करून दाखवलं आपण सांगायला होते ना आम्ही चोंडीला गेलो तो बारीक होता अन्न डांगे आले पण आपण सांगायला विसरले त्यावेळेस अण्णासाहेब डांगे ग्रामविकास मंत्री होते आणि ग्रामविकास मंत्री असताना आमचं गाव वेगळ्या पक्षाच साहेब वेगळ्या पक्षाचे गावात त्यांच्यावर केस दाखल झाली का तर विकास करायला लागेल असं होत गावात नाव ह्याची पंचायत होती आम्ही जिल्ह्याला नाव दिलं अहिल्यानगर जिल्ह्याला नाव आता प्रभावी तुम्ही टीव्ही चालू करा अहिल्यानगर आणि अहिल्यानगर मध्ये घडलेल्या घडता अशी बातमी येते की नाही हे फक्त सोळा महिन्यात झालं दोनशे अठ्या जयंतीच्या टाइमला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे चोंडीमध्ये आले आणि मी सांगितलं तुम्ही उस्मानाबाद आणि औरंगाबादचा प्रश्न निकालत काढला अहमदनगरचा का गाडन नाही आणि प्रस्तावित केल्याच्या नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं हे केलं पाहिजे तोपर्यंत एकनाथ हो तो। शिंदे साहेबांची माझी चर्चा सुरू होती त्यांनी सांगितलं हे नेमकं काय आपण तर का म्हणतो तुम्ही शिंदे हे काय मी शिंदे घराण्यात देवीचा जन्म झाला आणि पतीचा आडनाव होळकर होत ते म्हणले तुम्ही शिंदे आम्ही शिंदे एकच करायचं काय सांग मुला साहेब काहीच करायचं नाही आज घोषणा करून टाका एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेबांचं भाषण संपल्यानंतर उठले आणि त्यांनी सांगितलं एक वर्षाच्या आत नगर, नगर करणार सोळा महिन्यात कारवाई झाली लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्र शासनाने प्रस्ताव दिल्लीला पाठवला आणि विधानसभेची निवडणूक लागण्याच्या अगोदर तो प्रस्ताव मंजूर होऊन कारवाई झाली शेवटी आता नाव देणे काय होणार काय नाही होणार अनेक लोक चर्चा करतात पण तो आपला अभिमान आणि स्वाभिमान आहे याच्यासाठी नाव दिलेलं आहे अशासाठी हे काम करत असताना खऱ्या अर्थानं विद्यापीठाला नाव दिलं जिल्ह्याला नाव दिलं त्याच बरोबर आता महापालिका मुंबईची आहे तिथे एक ठराव प्रलंबित होता ठराव काय प्रलंबित होता तर कॅन्सर हॉस्पिटलला पूर्ण होळकरांचं नाव देण्यासाठी ठराव प्रलंबित होता आमचे बंधू कॉर्पोरेशन असल्यामुळे त्यांनी हे सांगितलं मला याच कर कर काय करावं लागेल काहीच करू नको माझ्याकडे दे ठराव त्याला एक पत्र जोडलं मुख्यमंत्र्याला पाठवून दिलं आणि त्याची लक्षवेधी सभागृहात आणली लक्षवेधीला उत्तर देण्याच्या आगादर त्या हॉस्पिटलचं नामकरण झालं पुण्यस्ट्रोक अहिल्यादी होळकर कॅन्सर हॉस्पिटल तुम्हाला कोणाला बघायचं असेल तर अटल सेतू वरून आपण ज्यावेळेस मुंबईमध्ये जातो त्यावेळेस रात्रीच्याला अटल सेतू संपण्याच्या अक्षरामध्ये से ते नाव दिसत निळ्या अक्षरामध्ये नाव दिसत सभापतीचा चार्ज घेतला झालं चर्च घेतला एक आपला अल्ल्यादेवीचा पुतळा आहे मी म्हणलं हे आणि चर्च घेतलाच राहतो माझा पत्ता पण आपा पुणे होळकर बस स्टॉपच्या जवळ मी राहतो सध्या अशासकीय स्टॉप येता जाता मला दिसत बसतो डायरेक्ट मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशनला पत्र लिहिलं त्यांनी एक महिना उशीर केला त्यांना बोलून घेतलं एक तास मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशन माझ्या दालनामध्ये बसून ठेवलं त्यांनी काम काय साहेब सभापती साहेब सभा सभागृहात मग सभापती साहेब आले मग त्यांना सांगितलं तुम्ही एक महिना आमच्या ऑर्डरचा डिसऑर्डर केला एक महिन्याच्या आणि एकतीस मे च्या पूर्वी त्याच पूर्ण जीर्णोद्धार करण्याची जबाबदारी त्यांनी मान्य केली आणि ते काम करायला सुरुवात प्रश्न असा आहे हे काम करत असताना हे सगळे प्रश्न जर सुटले पाहिजे झाले पाहिजे सामाजिक प्रश्न पण आहेत कुणाच्या ऍडमिशनचा आहे तर कोणाच्या हॉस्टेलचा आहे तर कोणाच्या आपल्या सगळ्यांचा असतो आरक्षणाचाही प्रश्न तेही सुटले पाहिजे पण माझं सांगणं अचूक नेम धरण्याची आणि समयसूचकता आपल्याला जर कळली माणसाची मन आहे नाक दाबल तरच तोंड उघडत आणि बाळ रडलं तरच आई पाचते आता ह्याच्यातलं नेमकं कोणतं आपण ठरवायचंय आपण ते ठरवलं पाहिजे आता तुम्ही सगळी भाषण माझा सत्कार करणार आणि तुम्ही सांगणार हे संविधानिक आहे मोठ्या पदावर असे चार चार वेळा सांगणार की माझ्या बोलण्यावर मर्यादा येतात त्यामुळं आपण ह्याच्यातून काय घ्यायचं काय नाही घ्यायचं हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे शेवटी कोणत्याही पदावर माणूस गेला तरी आपले प्रश्न सुटले पाहिजे मला असे अनेक जण सांगतात है है। मी मी की आता तुम्ही संविधानिक पदावर आहे तुम्हाला बोलता येत नाही मी भाजपचा नसतो तर संविधानिक पदावर गेलो असतो का आणि माझ्या पदाची मुदत संपल्यानंतर परत मला पक्ष तिकीट देईल का त्यामुळे मी संविधानिक पदावरती त्या प्रिमायसिस मध्ये मी त्या प्रिमायसिस चा शंका नाही हे कायद्यात आहे माझं सगळ्यांना ऐकावं लागत आणि ऐकल्याशिवाय भागच नाही सभागृह बंद म्हणलं का चालू राहत का बंद होत की नाही आता त्याच्या पुढचं काय विचार <laughs> मी सभागृहात गेल्याशिवाय राजदंड ठेवल्याशिवाय सभागृह चालू होत का म्हणजे बरोबर आहे की नाही जेव्हा चालू तेव्हा चालू जेव्हा बंद म्हणे तेव्हा बंद अशी सगळी परिस्थिती आहे जास्त खोलात जाऊन कॅमेऱ्या पुढे बोलणं योग्य नाही आणि म्हणून साठी बोलायला ही हरकत नाही मी लातूरला ती स्टुडी सांगितली माणूस काही आईच्या तो शिकून येत नाही हे येऊ तुम्ही मी सभापती केव्हा कधी झालो घ्यायच्या अगोदर नाही झालो आता तो माझ्यासाठी नवीनच अनुभव होता जे मालक बनले चांगलं आहे आमचे खास मित्र आहेत जुने माणसं मी कधी विसरत नाही आणि विसरण्याचं काम आहे मी चाळीस वर्षापासून तीच माझी परिस्थिती आहे नानजी पाटील देवगं ते बारामतीला जयंती घ्यायचे तेव्हा गाड्या भरून मी चोड निघून जायचो तिकडे जयंतीला जायचो की नाही हा ना ती सभापती झाल्यामुळे तर मी सभापती झालो <laughs> <laughs> त्याच्यामुळे आपल्याला दिलेली जबाबदारी छोटी आहे का मोठी आहे हे महत्त्वाचं नसून आपण त्या पदावर गेल्याच्या नंतर काय काम करतो आणि लोकांना कशा पद्धतीने वागणूक आणि दिलासा देतो हे महत्वाचं असतं आणि म्हणून साठी या पदाची गरिमा का मोठी आहे तर सगळेजण लोक चर्चेत आता सध्या चर्चा करतात की एवढा सभापती याच्या अगोदर फिरलाच नाही मी सभापती फक्त सातव्या क्रमांकाचा आहे माझ्या अगोदर सहा सभापती झाले आणि सगळे सभापती सत्तर आणि ऐंशी च्या होते आता माझं काम कमी होईल त्याला मी काय करू <laughs> <laughs> मला एका जागत नाही त्याच्यामुळे फिरावं लागतंय आणि म्हणून शंकरला सांगितलं तिकडे काळे मी तर सगळ्याला बोलवा मी आले नाही तुमची किंमत जाणार नाही किंमत वाढेल आणि म्हणून सगळ्याची किंमत वाढवण्याचं हे पोस्ट आहे त्याच्या घरीचे गेला तरी नाही किंमत वाढली तर मी सगळं मिरवायचंच पद आहे आता सकाळी एका ठिकाणी गेलो एक निवेदन नाही एक माणूस कोणाला नाही फोन करा अजून त्यांना माहितच नाही ते तरी कसे निवेदन घेऊन येते कोणाला फोन करा म्हणते सांगा जर त्यांच्याकडे खातं कोणतं माहीत नाही कोणाला काम सांगाव ते माहीत नाही पण माझा फोन कॉल आणि काम सगळ्याला चालतं तुमच्यासाठी सांगतो आपल्या कुलगुरींनी सांगितलं की आता काय सांगितलं विद्यापीठामध्ये जवळपास अडीचशे एकर जमीन आणि तेवढी जवळपास ही आपल्याकडे आणि आता आपण जिथे प्रशासकीय इमारत बांधली आहे आणि स्टॅच्यू बांधलाय तिथं आम्हाला जाता येत नाही आता हे सांगितलं तुम्ही ऐकले की नाही मी काही कृषी मंत्री आहे का नाही मी काय उच्च तंत्र शिक्षण मंत्री आहे <laughs> का आणि मी काय फॉरेस्ट मंत्री नाही पण या तिन्ही मंत्र्याला माझ्या दालनात बोलून या पुण्यश्लोक आहिल्या दिवस लावण्याची मार्गे लावण्याची जबाबदारी माझी आहे आणि ती बैठक कुलगुरु महोदय माझ्या दालनात होईल तिन्ही मंत्री माझ्या दालनात येते अशी पोस्ट आहे का भेटायचं म्हणजे हल्ला कधी भेटते तेव्हा ह्यांची टर्म संपून <laughs> आहे अशा योग्य माणसाला योग्य काम सांगितलंय काळजी करू नका येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत मी पुणे पुण्य श्लोक आले ती होकर विद्यापीठाची बैठक माझ्या अधिकार भवनाच्या दरम्यान त्या मंत्री आणि आवश्यक त्या अधिकाऱ्यांच्या समेत बैठक लावली जाईल शेवटी प्रश्न सुटले पाहिजे प्रश्न मार्गी लागले पाहिजे आणि त्यामुळं मी आज आपल्या विद्यापीठाला देखील या कार्यक्रमाच्या नंतर भेट ठेवलेली आहे आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं सांगतो सामाजिक जीवनात असो की आपल्या वैयक्तिक जीवनात असो की राजकीय जीवनात असो प्रत्येक माणूस या भूतळावर जन्म घेऊन जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एक महत्वाकांक्षा आहे ही महत्वाकांक्षा जर पूर्णत्वाकडे घेऊन जायचं असेल तर आपल्या सभोवतालचा अट्मॉस्पियर आपल्या सभोवतालचा सरकार आपल्याला फेवरेबल वातावरण निर्माण झालं पाहिजे आपल्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे पण फक्त आपल्याला मोठं पाहिजे आपण मात्र मोठं नाही म्हणलं पाहिजे हे मनातलं काढून टाका दुसऱ्याला आपण म्हणू त्याच वेळेस लोक आपल्याला मोठ म्हणत असतात आणि म्हणून साठी काहीतरी आपण हे ध्यानात मनात ठेवलं पाहिजे त्याच वेळेस आपलं लक्ष भेटता येतं आणि म्हणून सांगतो की मी ज्या ज्या वेळेस सांगतो मी एक वेळेस दोन वेळेस निवडून आलो पण बारामतीची नामजी पाटला देवता त्यांची वक्र दृष्टी आमच्यावर पडली <laughs> आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या विरोधात माणूस उभा राहिला नाही बाहेरून पार्सल आमचे दोनदा पराजय झाला आता तर हात घ्यायला आलेला कार्यक्रम सहाशे बावीस मताने पडतो हातात तोंडाला आलेला घास पंडात मागलो नाही पहिल्यांदा हारलो त्यावेळेस विधान परिषदेचा सदस्य झालो आणि दुसऱ्यांदा हरलो असताना मतदानाचा मतदान झालं नोव्हेंबरला मी एकोणीस डिसेंबरला बरोबर महाराष्ट्राचा सभापती झालो मत अशी तशी पडली नाही एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस ती, ते मतदान घेतलं हे मतदान एवढं आहे की पराजित उमेदवार झाले त्याच्यात राज्यात चौथ्या क्रमांकाच मतदान आहे आणि एवढा कमी फरकाने पडलो की पडलेल्या उमेदवार राम शिंदेचं एकमेव नाव आहे राज्यात जास्तीत मत घेऊन आणि कमी फरकाने पडणार हा काय रंग नाही पण राज्यात दोनशे अठ्ठ्याऐशी आमदार निवडून आले एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा जास्त मतदार आहे पक्षाला दखल घ्यावा लागेल कोणाबरोबर कुणावर बारा मध्ये मारावर घडलोय आणि सहाशे बावीस मताच्या पटाने त्याच्यामुळे राम शिंदेची काय औकत आहे काय इतिहास आहे आमच्या वडिलाचा काय इतिहास आहे चुलता काय पुतण्या काय काकू काय नातू काय कोण नाही राम शिंदेच पुढे काय नाही मागे काय नाही समोरच्या घडाचा काय इतिहास आहे चार वेळा मुख्यमंत्री घरात पाच वेळा उपमुख्यमंत्री घरात देशाचे संरक्षण मंत्री देशाचे कृषी मंत्री देशाच्या विरोधी पक्ष नेते राज्याचे विरोधी पक्ष नेते आणि पक्ष फुटला तरी घरात तीन खासदार त्यांच्यावर माझी लढत आणि माझ्या किंमतीपेक्षा त्यांची किंमत सहाशे बावीस मतांनी जास्त <laughs> <laughs> आहे कारण सुद्धा आपल्या माणसाला उशिरा लागतो एवढा इतिहास सांगून साठ वर्षाचा इतिहास आहे राजकारणातला आपलं काय आणि आपल्यापेक्षा त्यांची किती किंमत जास्त सहाशे बावीस आणि आता दोन हजार एकोणतीस ला तेवढ सहाशे बावीस आता कव्हर करायचंय त्याच्यामुळे आता सभापती झालो सभापती झाल्याच्या नंतर खेळतच सांगितलं भविष्य मोठं बघायचं स्वप्न मोठं बघायचं देशाचे विश्व नेते तिसऱ्यांदा सलग पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना घरचे सगळे घेऊन भेटायला गेलो आज तागायत अकरा वर्षात लोहन वरचा फोटो कोणत्याही राजकीय नेत्याचा नाही रामसिंगे सोडून आणि त्यांना निमंत्रण दिलं डॉक्टर शंकर शर्मा अकरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव ला चोंडी मध्ये आले तर आता आमची विनंती आहे की तुम्ही देखील तीनशे वेळा जयंतीला पुण्य जयंतीला त्यांच्या जन्मगावी यावं ही त्यांना मी विनंती केली आहे स्वप्न मत बघायचं मी जर स्वप्न बघितलंच नसतो तर आमच्या चोंडी मध्ये अहिल्या देवी गेल्याच्या नंतर पहिला सिंदेचा संपर्क झालाय घरात म्हणून तीनशे वर्षात नदी कुणीच सांभाळला काही सिद्ध की शेवट तीनशे वर्षाने पण <laughs> हे यांच्यासाठी सांगायचंय या की आपण ज्यावेळेस महत्वाकांक्षा घेऊन काही गोष्टी करतो हो। त्यावेळेस त्या नीट आणि के चांगल्या केल्या पाहिजे पराजय झाला पण काय झालं था? पराजय झाला पण काही झालेलं नाही आपली दिशा नीट असली पाहिजे आपल्या डोक्यात नीट कार्यक्रम असला पाहिजे त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये हा सोलापूरकरांचा सत्कार माझ्या ध्यानामध्ये मनामध्ये नाही अतिशय शंकरराव चांगलं नियोजन केलं लोक किती आहेत आणि कसे त्याच्यापेक्षा इकडे कसे आहे मालक हे <laughs> महत्वाचं आहे त्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्ही मनामध्ये शंका तुशंका आणू नका नाही तर शंकर नरोडे कार्यक्रम घेतला सभापती झाला काय काम आहे तेच माहीत नाही काय सांगावं तेच माहित नाही त्याच्यामुळे एक कुलगुरूच्या कामाची झलक सांगितली त्यामुळं काही अडचण नाही कोणाचंही कुठलंही काम असेल तरी मी करू शकतो त्यामुळं काळजी करायचं काही कारण नाही आणि म्हणून तीनशेवी जयंती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती आहेत आणि संपूर्ण राज्यभर आणि देशभर ही जयंती साजरी होत असताना आपल्याला दिसतंय आपांनी ज्या पद्धतीने सांगितलं की साडेबारा हजार जीर्णोद्धार जे मोगलांच्या नाजदू झालेले मंदिरांचे जन्मदर केले अन्नक्षेत्र बारवा घाट बांधे असं पुण्यकर्म धर्म आणि देश वाचवण्याचं ज्यांनी आपल्या एका महिलेने तीनशे वर्षापूर्वी केलेलं आहे तेच खऱ्या अर्थानं आपल्याला विचार भविष्यकाळामध्ये आदर्श ठेवले पाहिजे हे भविष्यकाळामध्ये हे विचार तुमच्या आमच्या मनावर हेनात ठेवून निश्चितपणाने मार्गक्रमण केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आनंद आणि चैतन्य आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आपल्याला मला या निमित्तानं आमचा जो काही मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल ॲडव्होकेट शंकर पिलवान नरोटे आणि त्यांचा रुद्र उद्योग समूह त्यांचं आणि आपल्या सर्वांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो आभार मानतो आणि माझं बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय मल्ला दोन घ्यायचं समाजातील दो, विशेष उल्लेखनीय कामगिरी केलेल्या काही प्रमुख मान्यवर अतिथींचा विशेष सत्कार सन्माननीय सभापती महोदयांच्या शुभ हस्ते या प्रसंगी करण्यात येणार आहे मी विनंती करतो पुढील मान्यवरांनी मंचावरती यायचंय विदिशाखा ऍडव्होकेट शावर सिद्ध पुजारी ऍडव्होकेट अभिषेकजी देवकते यांना विनंती आहे त्यांनी मंचावर यायचंय त्यांचा विशेष सत्कार होतोय त्याचबरोबर आदर्श शिक्षक धर्मन्नाथ चुंगी चुंगीवरिया यांनी मंचावरती आहे त्याचबरोबर या प्रसंगी ज्यांचा विशेष सन्मान होतोय ते म्हणजे डेप्युटी इंजिनियर विशालजी लिंगरे त्याचबरोबर आर्मीचे रिटायर्ड मेजर दोयक